सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदय चक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड बावीसमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. जीवन सुखकर आहे, तथागत गौतम बुद्धांनी सांगितलं, तरी मनुष्य कोणत्या ना कोणत्या चिंतेमध्ये दडलेलाच असतो, व्यस्त असतो, चिंतेमुळे खंगत असतो आणि त्यामुळे शरीराची हानी होते, मनाची हानी होते, वातावरण बदलतं, चिडचिडपणा येतो आणि यातून जीवन कसं जगावं हे त्याला कळत नाही. समोरची दिशा दिसत नाही, जिकडे तिकडे अंधार दिसतो. परंतु बुद्धाने सांगितलेल्या मौलिक सिद्धांतानुसार प्रकाशाकडून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास हा माणसाला आनंदित करतो आणि जीवन आनंदाने जगता आलं पाहिजे. या संदर्भात जगावं कसं आणि कशा प्रकारे जगावं हा एक संदेश सांगणारी गझल मी आपल्याला ऐकवतो. गझलेला शीर्षक आहे जगा जगू द्या आनंदाने. ऐका. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. प्रेमासाठी प्रेम कराया, मिळा मिळू द्या आनंदाने. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. आज उद्याची चिंता करता तणावात का जीवन जगता. आज उद्याची चिंता करता तणावात का जीवन जगता. सुखदुःखाच्या क्षणाक्षणाला हसा हसू द्या आनंदाने. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. वाटेवरती काटे आहे, प्राजक्ताची संगत आहे. वाटेवरती काटे आहे, प्राजक्ताची संगत आहे. फुलण्यासाठी फुलांसारखे फुला फुलू द्या आनंदाने. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. वादळ वारे आले गेले, तुफानातही जळते ज्योती. वादळ वारे आले गेले, तुफानातही जळते ज्योती. विज्ञानाच्या ज्योतीसाठी जळा जळू द्या आनंदाने. रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. स्वार्थासाठी क्रोधासाठी नफरत दहशत उगीच छळते. स्वार्थासाठी क्रोधासाठी नफरत दहशत उगीच छळते. आग घृणेची विझण्यासाठी विझा विझू द्या आनंदाने, रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. कोण आपले कोण पराये, परक्यांचेही सौख्य आपले. कोण आपले कोण पराये, परक्यांच्याही सौख्य आपले. मनोभावना जुळण्यासाठी जुडा जुळू द्या आनंदाने, रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. प्रज्ञा मैत्री करुणा देते, सम्यक दृष्टी सम्यक क्रांती. प्रज्ञा मैत्री दृष्टी देते, प्रज्ञा मैत्री करुणा देते, सम्यक दृष्टी सम्यक क्रांती. विश्वशांतीचे जीवन गाणे म्हणा म्हणू द्या आनंदाने, रोज रोजचे दुःख कशाला, जगा जगू द्या आनंदाने. मित्रांनो, जगा जगू द्या आनंदाने या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, फॉरवर्ड करा आणि हृदय चक्र हे यूट्यूब चॅनल नसेल बघितलं तर याला अवश्य सबस्क्राईब्स करा. त्याचप्रमाणे कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम प्रणाम प्रणाम. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.